नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या आपल्या ह्या मस्त गोड अशा भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं Ruchira Channel Saroj Karve यावर अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपण आज करतो आहोत अतिशय सुंदर मऊसर अलवार अशा पाकातल्या पुऱ्या. त्याच्याकरता आपण ही तयारी केलेली आहे. कोणतंही प्रमाण आपण घेतो त्यावेळेला मैद्याच्या निम्मा रवा घ्यायचा आहे. पूर्ण रवा काही मला घ्यायचा नाही याच्यामध्ये. त्याचं कारण जेवणामध्ये जेव्हा पाकातल्या पुऱ्या लागतात तर त्यावेळेला त्या मऊसर असायला लागतात आणि आपल्याला हे पीठ आधी भिजवून घ्यायचं आहे. तेल म्हणजे कडकडीत मोहन घालायचं आहे याच्याकरता, उत्तम चव येते, आंबटसरपणा छान लागतो त्याच्यामध्ये, म्हणून आपल्याला ताकाचा वापर करायचा आहे. हा आपण मैदा घेऊया. आधी एक वाडगा भरून घेतलेला आहे, त्याच्या निम्मा आपल्याला रवा. आता आपण नुसत्या रव्याच्या पण पुऱ्या करू शकतो, पण आपल्याला जेवणात हव्यात, त्यामुळे थोडासा त्याला कुरकुरीतपणा असला तरी थोडासा जेवतानाचा जो मऊसरपणा लागतो, इतर पदार्थही बरोबर असतात, तर त्यामुळे आपण मैदा वापरलेला आहे. चवीपुरतं यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम मोहन वापरायचं आहे. दोन चमचे म्हणूया याच्याकरता आपल्याला वापरायचं आहे. ताकाने सुंदर चव येते, कारण आपण रवा घातलेला असल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी काय किंवा ताक काय शोषून घेतलं जातं. ही आपली पुऱ्यांची झाली आहे पहिली तयारी. तर ते आपल्याला नंतर बत्त्याने असं ठेचून घ्यायचं आहे. आपण बघणार आहोत साधारण चार ते पाच तास झालेले आहेत हे पीठ भिजवून. आपण बघू शकतोय घट्टसरच आहे. खोल तव्याचा वापर करते आणि त्याच्यामध्ये आपण कुटून घेणार आहोत हे पीठ. छोट्या छोट्या अशा लाट्या आपण तयार करून घेणार आहोत. बऱ्याचदा काय केलं जातं की पुऱ्या करण्याच्या आधी पाक तयार केला जातो, पण माझी अशी पद्धत आहे की पुऱ्या तयार झाल्यानंतर सगळ्या त्या लावून घेऊन मग त्याच्यावर पाक ओतायचा वरून, म्हणजे तो हवा तेवढाच पसरतो आणि आता गोड कमी हवं असतं, त्यामुळे त्या दृष्टीने पण बरोबर तो पाक होतो. तर आपण आधी पुऱ्या करून घेणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा आपल्याला पुऱ्या फुगायला हव्या असतात त्यावेळेला त्या फुगत नाहीत. ह्या ज्या पाकातल्या पुऱ्या आपण तयार करायच्या आहेत त्या कमी फुगल्या किंवा नाही फुगल्या तरी चालतील. पुऱ्या जेव्हा फुगतात तेव्हा तो पाक आतमध्ये शिरतो आणि भिसकट अशा होतात. तेव्हा बघूया आता आपण कशा पुऱ्या आपल्या तयार होत आहेत. आणि न फुगण्याकरता असे आपण सुरीने किंवा फोर्कने टोचे पण मारू शकतो. अशा आपण पुऱ्या तयार करून घेणार आहोत. आपण पुऱ्या म्हणून जेव्हा स्वतंत्र लाटतो ना तेव्हा आपल्याला हव्या तशा पातळ करता येतात, पण काही वेळेला काय केलं जातं, पोळी लाटली जाते आणि याप्रमाणे एकसारख्या दिसाव्यात म्हणून वाटी म्हणा, कोणता एखादा मोल्ड असेल तर त्याप्रमाणे करून घेऊन. पण याच्यामध्ये काय होतं की ही आता आपली पातळ झालेली आहे आणि थोडंसं पीठ तेवलेलं आहे. जाडसरपणा जो असतो तो शेवटपर्यंत येतो, म्हणून मला पुऱ्या लाटलेल्या आवडतात. तर याही पद्धतीने आपल्याला करता येतात, पण आपण अशी तयार करतो आहोत, पुरीच लाटून घेतो आहोत. पीठ पहिल्यांदाच घट्ट पाहिजे. सगळ्या आपल्या पुऱ्या आता लाटून झालेल्या आहेत.
टोचे मारून घ्यायचे, एकतर कारण की फुगू नये आणि दुसरं म्हणजे पाक व्यवस्थित आत शिरला पाहिजे. पुरी खूप फुगली तरी पाक पूर्णच्या पूर्ण जातो आणि त्याचा एकदम लगदा होतो. आपल्याला हवा तेवढाच पाक याप्रमाणे मुरत असतो. त्यामुळे असे हे टोचे मारून घ्यायचे आपण सगळ्यावर. पुऱ्या तर आपल्या सगळ्या करून झालेल्या आहेत, त्या आता तळून घ्यायच्या आहेत. तळण्याकरता आपण तेल घालूया. आता आपल्याला पाक करून घ्यायचा आहे, त्यामुळे हा जो वाडगा दाखवलाय तो एक वाडगा मी साखर घालते. तो बुडेल एवढंच आपल्याला पाणी घ्यायचंय, एवढंच पाणी घालायचं, नाही तर मग पाक तयार व्हायला वेळ लागतो. आणि कच्चा पाक नाही तयार करायचा आहे, साधारण थोडीशी तार आली पाहिजे, एक तारी आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तोही आपण गॅसवर ठेवूया. हा पाक आपण करून घेतोय. बुडबुडे आले साधारण की पाक आपला तयार होईल. पाक तयार होतोय तोपर्यंत पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आपण आधी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये केशर सिरप जे घरी तयार केलं ते आता आपण यामध्ये घालणार आहोत. पाक तयार झाला की याप्रमाणे आपण पुऱ्या तयार करून घेणार आहोत. मी मगाशी म्हटलं तसं की जेव्हा आपल्याला पुरी फुगायला नको असते तेव्हा ती हमखास फुगते. आता आपण बघितलं की टोचे त्यावर मारून सुद्धा पुरी फुगलेलीच आहे, ती दाबून अशी ठेवायची. मी यामध्ये रवा मैदा वापरलेला आहे, तर आपण कणिक सुद्धा वापरू शकतो. कणकेच्याही छान पाकातल्या पुऱ्या तयार होतात. त्यामध्ये आपण रवाही घालू शकतो आणि पौष्टिक पण होतात. पुऱ्या तळताना मात्र गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही, नाहीतर नुसत्याच त्या फुगतात आणि आपल्याला तर ह्या पुऱ्या फुगायला नको आहे, शिवाय त्या आतपर्यंत तर झाल्या पाहिजे, त्यामुळे गॅस बारीकच ठेवायचा आहे. पुऱ्यांना तर खूप फुगायची इच्छा आहे, पण आपल्याला त्यांना फुगून द्यायचं नाहीये, कारण पुऱ्या मऊ पडतील, म्हणून असं त्याला प्रेस करायचं. आपण याला टोचे मारून सुद्धा पुऱ्या फुगलेल्याच आहेत, तेव्हा त्याला प्रेस करायचं आणि मग तळायचं, म्हणजे आतमध्ये पाक राहणार नाही. याप्रमाणे गोल्डन रंगावर अशा पुऱ्या मस्तपैकी तळल्या गेल्या आहेत. पाहिलं ना मी म्हटलं त्याप्रमाणे की पूर्ण फुगलेली आहे. आता आपल्याला प्रेसच करायची आहे, त्याशिवाय ही फुगलेली पुरी बसणार नाही, त्यामुळे प्रेस करून करून आपण ती तळायची आहे. मस्त अशा रंगावर त्यामुळे पुरी तळली गेलेली आहे. आपल्याला जर पुऱ्या पाकात घालायच्या नसतील तर आपण यावर पिठी साखर सुद्धा घालू शकता, खूप छान लागतात त्या सुद्धा. म्हणजे जसं आपण चिरोट्यावर घालतो, साखर वरून पेरतो, त्याप्रमाणे ह्या पुऱ्यांवर सुद्धा पिठी साखर पेरून द्यायची. आपल्या हव्या तशा छान रंगावर पुऱ्या तळल्या गेलेल्या आहेत, किती कुरकुरीत झाल्या आहेत त्या पण आपण बघू शकतोय.
हा पाक तयार करायला घेतलेला आहे, पण ह्या वाडग्याच्या प्रमाणात तो आपण दीड वाडगा असं घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे आणि जरासा पाक जास्ती झाला तरी हरकत नाही, आपण कशात ना कशात तरी तो घालून किंवा घेऊन संपवायचा आहे. थोडंसं पाणी आपण ॲड केलेलं आहे यामध्ये, साखरही आपण वाढवलेली आहे आणि तो छान पाक तयार होईपर्यंत आपल्या आता पुऱ्या तयारच आहेत. संपूर्ण अशी साखर विरघळलेली पाहिजे आणि पातळसर असता कामा नये पाक. याप्रमाणे आपण बघायचंय. हे तर आपल्याला बुडबुडे दिसून येतील आणि ते हळूहळू कमी होतात, पण दाटसरपणा वाढतो पाकाचा. ही जी तार आहे तर ती नीट आपण बघू शकतोय. तोपर्यंत पाक तयार होतोच. पण यामध्ये केशर सिरप घालून देऊया. छान मस्त रंग आलेला आहे. लगेचच गॅस बंद केला. वेलची पूड आपण यामध्ये घालणार आहोत. लिंबू पिळूया आपण यामध्ये आता, म्हणजे एक चमक पण येते आणि पाक जो केलेला असतो त्याची पुन्हा साखर बनत नाही. आपण पाकातल्या पुऱ्या करतो तेव्हा लिंबाचा वापर करतो. जसं ताकामध्ये पीठ भिजवलं त्याप्रमाणे आपण यात लिंबू घालून दिलेलं आहे. आता या पुऱ्या दोन पद्धतीने पाकात घातल्या जातात. तयार झाल्यानंतर एक एक पुरी अशी सोडून तीन चार पुऱ्या झाल्या की त्या बाजूला करून एक पाच मिनिटं पाकामध्ये पुरी मुरून द्यायची. पाक आता यामध्ये मुरलेला आहे. दोन्ही बाजूने पुऱ्या पलटून घेतलेल्या आहेत. ह्या आता आपण काढून घेऊया. आता तुम्हाला छान चमक असलेल्या ह्या पाकातल्या पुऱ्या दिसतील. ही झाली एक पद्धत पुऱ्या पाकामध्ये घालण्याची. आपल्या तळून ज्या तयार आहेत त्याच्यामध्ये पाक वरून ओतायचा, असा वरून घालून द्यायचा आणि या पुऱ्या अवसडून घ्यायच्या. थोडाच वेळ पाकामध्ये ठेवायच्या आणि मग अशा एखाद्या पसरट परातीत किंवा ताटामध्ये त्या लावून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला हवा तेवढाच पाक याच्यामध्ये राहिलेला असतो. खूप भिजट अशा त्या तयार होत नाहीत आणि त्या सगळ्यांना आवडतात असं नाही. भिजलेली एकदम लिबलिबीत मऊ झालेली पुरी काही सगळ्यांना आवडत नाही, त्यामुळे ह्याही पद्धतीने आपण पुऱ्या करू शकतो. तर जसं आपण म्हणलं, अवसडणे म्हणजे अशा वर खाली करायच्या, म्हणजे पाक सगळीकडे लागतो. आवश्यकतेप्रमाणेच आपण पाक घालायचा आहे. याच पद्धतीने मी पाकातल्या पुऱ्या काय किंवा गुलाबजाम काय, गुलाबजाम पण याचप्रमाणे तयार करते की आधी सगळे तळून घ्यायचं, सगळं तळण तळून घ्यायचं, मग पाक तयार करायचा आणि सगळे मिळून पाकात घालायचे. आता मग आपल्याला पिस्ता किंवा बदाम जे काय असेल ते आपण यामध्ये घालू शकतो.
याप्रमाणे ही आपली डिश अशी सुंदर तयार आहे. छान अशा तयार झालेल्या पाकातल्या पुऱ्या तुम्हीही जरूर करून बघा आणि आवडल्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करायला विसरू नका. जे ह्या चॅनलवर पहिल्यांदाच येत आहेत तर त्यांच्याकरता असे छान छान व्हिडिओ आपल्याकडे तयारच आहेत. तेव्हा ही अशी मस्त पाकातल्या पुऱ्यांनी सजलेली आपली डिश जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की करून बघा. ह्या चॅनलवरचे अनेक व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला नक्की आवडतील याची खात्री आहे. रुची रागदारी म्हणजेच पाककौशल्य आणि रागदारी यांनी सजलेलं हे माझं Ruchira Channel आहे, त्याचा तुम्ही जरूर आनंद घ्या. धन्यवाद.